समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
रक्तदान करण्याबाबत महिलांच्या मनामध्ये विविध प्रकारची भीती असते. त्याचबरोबर रक्तदान करताना वजन कमी असणे, हिमोग्लोबिनचे प्रमाण या प्रकारच्या अनेक समस्या असतात. परंतु कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता भिलवडी येथील एका 37 वर्षीय महिलेने आतापर्यंत तब्बल 6 वेळा रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत इतर महिलांच्या पुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली व पंचायत समिती पलूस यांच्या वतीने जिल्हा परिषद स्वीय निधी अंतर्गत स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी, तालुका पलूस येथे मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराअंतर्गत विविध आजारांवरती इलाज करण्यात आले. तसेच या शिबिराअंतर्गत भारती मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल सांगली यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भिलवडी येथील सुप्रिया तानाजी मोकाशी, वयवर्ष 37, या महिलेने रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत रक्तदान केले. सुप्रिया मोकाशी यांनी आज अखेर 6 वेळा रक्तदान केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत तसेच इतर महिलांना देखील प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी सुप्रिया मोकाशी यांचा शाल व गुलाब रोपाची कुंडी भेट म्हणून देऊन त्यांचा सत्कार केला. सुप्रिया मोकाशी या सामाजिक कार्यकर्ते तानाजी मोकाशी यांच्या पत्नी आहेत. सुप्रिया मोकाशी यांना वेळोवेळी रक्तदान करण्याबाबत तानाजी मोकाशी यांनी मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले आहे.
गावच्या सुप्रियाताई यांनी आजच्या या आपल्या महाआरोग्य शिबिरामध्ये जे आपण रक्तदान शिबिर लावलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी सहाव्यांदा रक्तदान केलेलं आहे. म्हणजे आपल्या शिबिरामध्ये एक महिलेनं रक्तदान केलेलं आहे, त्याबद्दल ही आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी सुद्धा एक कौतुकाची बाब आहे.
या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये जे आमच्या या ताई आहेत, भगिनी आहेत, त्यांनी एक महिलांच्या दृष्टीनं किंवा महिला दिनाच्या दृष्टीनं हा जो उपक्रमामध्ये भाग घेतलेला आहे, यामध्ये रक्तदान त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं, त्यामध्ये भाग घेतलेला आहे. खरं तर महिला रक्तदान करायला कधीही इच्छुक नसतात, कारण त्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं. तर प्रत्यक्षात ह्या भगिनी आमच्या एवढ्या धाडसानं या ठिकाणी रक्तदान करतायत, हे खरं तर कौतुकास्पद बाब आहे. असंच महिलांनी यामध्ये भाग घ्यावा. त्यांच्या हे केलेल्या कृती किंवा जे काय रक्तदान शिबिरामध्ये त्यांनी भाग घेतला, हे त्यांनी इतर महिलांनी सुद्धा आत्मसात करावं आणि आपणही यामध्ये भाग घ्यावा, असं यांचा एक संदेश या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.